दुधाचा चहा जास्त वेळ उकडणं आरोग्यासाठी घातक. पाहूया काय होतात समस्या. चहा जास्त वेळ उकडल्याने काय होतं नुकसान? नंबर 1, शरीरात आयर्न आणि कॅल्शियम कमी. दुधाचा चहा जास्त वेळ उकडल्याने त्यात टॅनिनचे प्रमाण वाढतं, जे पोषक तत्वांचं अवशोषण करण्यात अडथळा निर्माण करतं. तसेच जास्त टॅनिन असलेल्या चहाचं सेवन केल्याने शरीरात आयर्नची कमतरता होते, ज्यामुळे ॲनिमिया होण्याचा धोका असतो. नंबर 2, चहा अधिक ॲसिडिक होतो. दुधाचा चहा जास्त वेळ उकडल्याने त्याच्या pH लेव्हलमध्ये बदल होतो, ज्यामुळे चहा जास्त ॲसिडिक होतो. नंबर 3, कॅन्सरचा धोका. दुधाच्या चहाला अधिक उकडल्याने कॅन्सरचा धोका निर्माण करणारं तत्व ॲक्रिलामाइड तयार होतं, जे आरोग्यासाठी खूप नुकसानकारक आहे. नंबर 4, पचनासंबंधी समस्या. जास्त उकडलेल्या दुधाचं सेवन केल्याने ॲसिडिटी, पोटात वेदना आणि बद्धकोष्ठतेची समस्या होऊ शकते. नंबर 5, ब्लड प्रेशर वाढतो. आधीच उकडलेला चहा पुन्हा पुन्हा उकडल्याने यात टॅनिनचं प्रमाण वाढतं, जे ब्लड प्रेशर वाढवण्याचं काम करतं. नंबर 6, पोषक तत्व नष्ट होतात. दुधाचा चहा अधिक उकडल्याने दुधातील प्रोटीन, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमसारखे पोषक तत्व नष्ट होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.